महागाव तालुक्यातील माळकिन्ही येथे भावानेच केली भावाची निर्मम हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. भावाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आज महागाव तालुक्यातील माळकिन्ही या गावामध्ये घडली आहे. मुंगाच्या शेंगा तोडून का विकत आहे म्हणून सख्ख्या भावाने आपल्या भावाचीच काठीच्या सहाय्याने बेदम मारहाण करून निर्मम हत्या केली असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या घटनेमुळे माळकिन्ही परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महागाव पोलिसांमार्फत मिळालेली घटनेची प्राथमिक माहिती अशी की आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे दहा वाजताच्या सुमारास माळकिन्ही येथील रहिवाशी निलेश उर्फ पप्पू अशोक रिगे वय अंदाजे पन्नास वर्ष व प्रदीप अशोक रिगे वय अंदाजे सेहेचाळीस वर्ष या दोघांची शेतातल्या मुंगाच्या शेंगा तोडून का विकत आहे या कारणावरून भांडण झाली. यामध्ये निलेश उर्फ पप्पू अशोक रिगे याने पहिले काठीच्या सहाय्याने प्रदीप अशोक रिगे यास मारहाण केली. त्यानंतर प्रदीप याने काठीच्या सहाय्याने पलटवार केला. यामध्ये निलेश उर्फ पप्पू याचे डोक्यावर काठीच्या सहाय्याने लगातार मारहाण केल्यामुळे यामध्येच टोकाचा चुरा झाला व यामध्येच निलेश उर्फ पप्पू याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सर्वप्रथम या घटनेची माहिती स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज पांडे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ एल सी बी टीम व महागाव पोलीस स्टेशन येथील अधिकारी व कर्मचारी यांना घेऊन घटनास्थळ गाठले व खून करणाऱ्या आरोपी प्रदीप अशोक रिगे यास ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पांडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच महागाव पोलीस स्टेशन येथील अधिकारी कर्मचारी यांनी सदरची कारवाई पार पाडली आहे.